कोगनोळी परिसरात राम नवमी उत्साहात. कोगनोळी परिसरातील हणबरवाडी, दत्तवाडी, सुळगाव, मत्तीवडे, हंचिनाळ येथे राम नवमी उत्साहात व धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. कोगनोळी तालुका निपाणी येथील श्रीराम मंदिरात रामनवमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा वाजता राम, लक्ष्मण व सीतेच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. राम मंदिराचे अध्यक्ष उमेश पाटील यांच्या हस्ते आरती करण्यात आली. दुपारी बारा वाजता जन्मोत्सव साजरा करून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी महिलांनी पाळणा गीत गायले. उपस्थित भाविकांना सुंठवडा वाटप करण्यात आला. सुरदास गायकवाड महाराज यांचे रामचरित्रावर कीर्तन झाले. गावातील विठ्ठलपंथी भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महेश पाटील, सुभाष सुलगाडे, अशोक आलासे, रामचंद्र डोंगळे, धीरज पाटील, तानाजी पाटील, अशोक टोपान पाटील, बाळासाहेब पाटील, कृष्णाबाई माळी, निर्मला टोपान पाटील, पंडित पाटील, उत्तम पाटील, मारुती पाटील, सुनील वरुटे, प्रशांत मेंगाने, गणेश वडर यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.